रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
बांधवांचा प्रथमतः मी वडार महाराष्ट्राच्या कडून सर्व पत्र पत्रकार बांधवांचा खूप खूप अ, आभार आणि आपलं सहकार्य असंच असावं. आणि आपल्यामुळं आज या वडार समाजाच्या मोर्चाचा विजय, यामध्ये आप पत्रकार बंधूंचा विजय आहे आणि हा वडार समाजाचा विजय मिळून खेचून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य केला, त्याबद्दल मी वडार महाराष्ट्राच्या वतीने आपलं खूप खूप धन्यवाद करतो. आता साहेबांबरोबर आमची चर्चा झाली, क्षीरसागर साहेबांबरोबर, शिरगावकर साहेबांबरोबर, की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आपल्या वडार समाजाच्या महिलांवर जे लाठीचार्ज केलं त्यांच्या सगळ्यांची निलंबनाची कारवाई साहेबांनी केलेली पण आहे आणि त्यांनी तसा शब्द पण दिलेला आहे. यानंतर मोर्चाचं पुढच्या मोर्चेचं नियोजनची वेळ येऊ देणार नाही असं शब्द शब्द साहेबांनी दिलेला आहे. आणि यानंतर पोलीस प्रशासन हा वडार समाजाला एक चांगल्या पद्धतीने वागणूक मिळावी असाही गवाही त्यांनी दिलेला आहे. मी खूप खूप अं, नारायण साहेबांचा मी खूप खूप आभारी आहे आणि आज सर्व अधिकाऱ्यांचं निलंबनाची कारवाई करतो म्हणून असा शब्द पण दिले आणि आदेश पण काढलेला आहे. आज आम्ही मिवडार महाराष्ट्राकडनं त्यांना निवेदन देणार आहोत. तत्परी साहेबांनी आपले दोन शब्द बोलावे.
पुढचा मोर्चा काढण्याची वेळ येणार नाही आणि आम्ही कडक कारवाई करू हा शब्द मी आज देतो. सुरू. नमस्कार. आज अ, मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या माध्यमातून अ, गणपती विसर्जनामध्ये जो अनुचित प्रकार घडला त्यावरून त्याने दिलेलं निवेदन आज आम्ही स्वीकारलेलं आहे. त्या अनुषंगाने त्याची पूर्ण सखोल चौकशी करून आम्ही संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई करत आहोत. भविष्य काळामध्ये याच विषयावरून परत कधी मोर्चा निघणार नाही याची सुद्धा आम्ही दक्षता घेणार आहोत. धन्यवाद.
तरी साधारण तरी किती दिवस लागते? एक आठवडा, चार दिवस?
एक आठवड्याच्या आत.
आठवड्याच्या आत कारवाई.
येस.
ती कोणती असेल म्हणजे म्हणजे कसं?
चौकशी आणते अजून.
तर फुले शाहू आंबेडकर या विचाराचा सध्या महाराष्ट्र आहे. एकविसाव्या शतकात सुद्धा आपण पोलिसांकडे म्हणजे महत्वाकांक्षेने बघतो आणि अशा अन्याय अत्याचार होतात ते पण बिलकुल बहुजनावर. एक पोलीस म्हणून काय वाटतं?
त्यावेळेचे सिच्युएशन असते या सर्व होत असताना, कारण पोलिसांना कुठले जात, धर्म, कुठले संघटना वगैरे याचं काही बंद हे नसतं त्यांच्यावर, हे काय म्हणतात त्याला, अं, ते एक व्यक्ती म्हणून त्या सर्व गोष्टीला हे करत असतात. या सर्व गोष्टी पाठीमागं पाठीमागं फार पार्श्वभूमी असतात त्यावेळच्या आणि त्यावेळी केलेली कारवाई असते ते.
आतापर्यंत कारवाईमध्ये काय निष्पन्न झालं?
आतापर्यंत आम्ही चार कर्मचाऱ्यांच्या बदल्या केलेल्या आहेत यामध्ये. हं?